कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यात अनेक ठिकाणी दिवसरात्र राजरोसपणे अनधिकृत वाळू उपसा सुरू असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मुठवली येथे घटनास्थळी जाऊन अनधिकृत वाळू उपसा करीत असलेला व्हिडिओ व्हायरल करून या संदर्भात तक्रार दाखल केल्यानं महाडजवळील सावित्री खाडीमध्ये एक मे महाराष्ट्र दिनी रात्रीच्या सुमारास जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांच्या पथकानं अनधिकृतरित्या वाळू उपसा करणाऱ्या मुठवली तसेच केंबुर्ली येथील वाळू डेपोवर अचानक टाकलेल्या धाडीमध्ये अनधिकृत वाळू साठ्यावर कारवाई करण्यात आली आहे. मुठवली येथील ओरिएंटल लिमिटेड कंपनी व्यवस्थापनाविरोधात व या कंपनीबरोबर ज्या शेतकऱ्यांनी जागेचा करारनामा केला आहे त्यांच्या विरोधात एकशे तीस ब्रास अनधिकृत वाळू उत्खननाचा वाळूसाठा जप्त केल्यानं तीस लाखाची दंडात्मक कारवाई करण्यात आल्याची माहिती महाड तहसीलदार महेश शितोळे यांनी दिली आहे.
अ, मुठवली या ठिकाणी अ, जो वाळू साठा अवै अनधिकृतपणे जो साठा केलेला होता, अ, तीन ठिकाणी अ, जवळपास एकशे तीस ब्रासचा वाळू साठा जप्त केला होता डेपोच्या व्यतिरिक्त. तर तो वाळू साठा हा जप्त केला आणि त्याच्यावरती दंडात्मक कारवाई करण्यात आली. त्यांच्याकडून खुलासा मागितलेला आहे, त्यांच्याकडून खुलासा प्राप्त होऊन त्याच्यावरती दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. एकशे तीस ब्रास अनधिकृत वाळू साठा आढळून आला आणि तो जप्त केलेला आहे. तर त्याच्यावरती दंडाचे आदेश केलेला आहे. एक्झॅक्ट फिगर आहे ना एक एकोणतीस लाख समथिंग फिगर आहे. एकोणतीस लाखाच्या जवळपास त्यांना दंड आकारण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये जो जागा जी वाळू डेपोसाठी ज्यांनी घेतलेली होती, ओरिएंटल ओरिएंटल लिमिटेड म्हणून कंपनी आहे तिथं, आणि तो जो शेतकरी आहे ज्याच्या ज्याच्यासोबत त्यांनी करारनामा केलेला आहे त्यांच्या नावाने दंडाचे आदेश काढण्यात आलेले आहेत.